नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष सलीम शेख यांनी आपल्या सर्व समाज कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यासोबत निलेश साबरे यांना पाठिंबा दिला. भिवंडी लोकसभा ही काँग्रेसच्या हक्काची जागा असताना शरद पवार आणि जितेंद्र आव्हाड यांनी जाणीवपूर्वक काँग्रेसचे अस्तित्व संपवण्यासाठी जागा आपल्याकडे मागून घेतली. तसेच सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामा यांना उमेदवार म्हणून उभे केले. त्यामुळे आमचा फक्त अल्पसंख्याक समुदायाचा खाली दाखवण्यात आले. बॅनरवर फोटो नाही. म्हणून आम्ही निलेश साबरे सारख्या सच्चा आणि समाजासाठी तळमळीने काम करणाऱ्या व्यक्तीला तनमन लावून जिंकून आणू, असा इशाराही सलीम शेख यांनी याप्रसंगी दिला. यावेळी अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष सलीम शेख, जिल्हा उपाध्यक्ष फिरोज सय्यद, जिल्हा उपाध्यक्ष अशफाक शेख, महासचिव मतलूक शेख, अनवर शेख, फिरोज अकबर सय्यद, जिलान शेख, निजाम शेख, एजाज शेख, शेख शाह वल्ली शेख, रफिक शेख, शबनम शेख, रुखसाना शेख, संगीता घोंगडे, सुनीता काने, मोहसिम सय्यद, निलोफर शेख, फिरोज शेख, नगमान शेख आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी सलीम शेख यांनी नागरिकांना आवाहन केले, अशा व्यक्तीला मतदान करा जो आपल्या गरिबांचा विचार करतो. आपण सर्वांनी निलेश साबरे यांना बहुमताने मतदान करा, असे यावेळी सलीम शेख म्हणाले.
आता प्रतिक्रिया पद असं आमचं होतं की आम्ही सपोर्ट तर बालेमामाला स्टार्टपासून करत आलो होतो, बरोबर आहे. म्हणजे डिक्लेअर होण्याच्या पहिल्यापासून दोन महिन्यापूर्वी आमची यादी सगळं काम चालू होतं. इथे ऑफिसमध्ये आमच्या ग्राउंड लेवलला सगळं काम चालू होतं. महाविकास आघाडीचे आमचे व- जे नेते आहेत नाना पटोले साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं व्यवस्थित आमचं काम चालू होतं. पण ज्या टायमाला बाळ्यामामाला तिकीट डिक्लेअर झाली आणि तिकीट डिक्लेअर झाल्यापासून तर कमीत कमी आता दहा आठ दिवस पहिल्यापर्यंत या माणसांनी आम्हाला खास करून मायनॉरिटीला एक अं, म्हणजे इज्जतच नाही दिली असं धरून चला तुम्ही, किंवा कुठल्या गोष्टीमध्ये या लोकांनी आमच्या आम्हाला याच्यामध्ये घेतलं नाही, विश्वासामध्ये नाही घेतलं. आणि आम्ही वारंवार यांच्यासाठी काम करायचं, यांच्या पी एनला भेटलो. आमच्याकडे अं, एक तारखेला संध्या रात्री नऊ वाजता यांनी यायचा टाईम दिला होता. काय टाईम दिला होता की आम्ही नऊ वाजता तुमच्याकडे येऊ. आमच्या इथे कमीत कमी दीड दोनशे लोक इथे उभे होते सगळे, पण हे आमच्या इथे नाही येता हे दुसरीकडे गेले. म्हणजे जे ऑफिस खोलून बसतात आठ दिवस इलेक्शनच्या दरम्यान त्या लोकांकडे गेले. त्याला आम्हाला त्याच्यावर पण काय एतराज आम्ही नाही केला. आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षाला पण सांगितलं. ह्या सगळ्या गोष्टी असताना आमच्या मायनॉरिटीचे हे आहेत अध्यक्ष आहेत वजाद मिर्झा साहेब आणि मायनो मायनॉरिटी चेअरमॅन इम्रान प्रतापगडी यांचे फोटो पण तुम्हाला कुठल्या बॅनरवर दिसले नाही. त्यांच्या सपसामध्ये एवढा मतभेद आहे. मुद्दा काय माहिती आहे का की ह्या लोकांनी आहे ना बाळेमामाचे जे टीम आहे आणि बाळेमामा ज्या लोकांना घेऊन फिरतोय फिरतात आज, हे त्यांना जर हारले तर हे समजून झालं हे ते लोक त्यांना हरवणार आहे. हे तुम्हाला एक नक्की करून सांगतो. का तर जे ग्राउंड लेवलला काम करतात जे वर्कर्स आहेत, जे आम्ही वर्कर समजतो आम्हाला, ते कार्यकर्ते, जे आमच्याकडे लोक कधी आलेच नाही आणि हे जो पाच पाच वर्ष कुठे दिसत नाहीत रस्त्यावरती, या अशा लोकांना घेऊन शनी बाळ्या मामा फिरतात. तर आम्ही यांच्या पी एनशी बोललो, सचिन पोटेंशी बोललो, परत जिजा हॉल या गीता हॉलमध्ये तिकडे मिटिंगही झाल्या. आम्ही त्या मिटिंगमध्ये सांगितलं तुम्ही आमचे नेता लोकांचे फोटो टाका. तरी पण बारा तारखेच्या जो सभा झाली शरद पवार साहेबाची, त्याच्यामध्ये बघा तुम्हाला कुठल्या आमच्या मायनॉरिटीच्या नेत्याचा फोटो नाही दिसला. त्याच्यामध्ये तुमचे हे शिंदे ठाकरे गटाचे काय ते नेते जास्ती बोलतात, राऊत, बघा वरती एक फोटो खाली एक फोटो, त्यांचे पाटील राष्ट्रवादीचे एक फोटो खाली एक वरी, म्हणजे आमच्या कुठल्या नेत्याला फोटोमध्ये पण नाही घेतल्या लोकांनी. मायनॉरिटीचे वोट पाहिजे पण मायनॉरिटी नाही पाहिजे, हे कसला न्याय आहे लोकांचा? तो असा आहे की मी त्यांना आजपासून तो ओळखत नाही. पहिली गोष्ट, मी त्यांना गेल्या तीन वर्षापासून ओळखतो आणि तीन वर्षापासून त्यांचे जे अजित किंवा काय त्यांच्या संस्थेचे लोक आहेत ते माझ्याकडे येत होते वारंवार. काय येत होते की सलीमभाई आम तुमच्या इथे एवढं चांगलं काम होतंय, तर तुम्ही एक काम करा, आमचा कॅम्प इथे लावा. तर मी त्यांना सांगायचं बा कॅम्प लावतो पण काँग्रेसचा एखाद्या नेत्याचा फोटो तर टाकणार का बॅनरवरती? तर ते काय बोलायचे, आम्ही बॅनरवर फोटो नाही टाकू शकत, कारण आमची संस्था आहे, बरोबर आहे. म्हणून तीन वर्षापासून मी त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होतो, त्यांचे कामं बघत होतो आणि त्याच्या आधीपासून निलेश साबरे साहेब ग्राउंड लेवलला काम करतात. आमच्या एरियातले कितीतरी लोक आहेत ज्यांचे डोळ्याचे ऑपरेशन, हरण्याचे ऑपरेशन, किडनीचे बरेचसे त्यांनी काम केलेले आहेत. तुम्हाला सांगतो इथे एवढे मेहंदी क्लास, सिलाई क्लास हे त्यांनी चालू केले होते. आता गेल्या वर्षी म्हणजे जूनमध्ये त्यांनी एवढे पुस्तकं वाटले उर्दू प्रायव्हेट स्कूलमध्ये आणि त्यांचं सगळं काम चालू आहे. आज गरिबाला काय पाहिजे? आज मेडिकल आणि एज्युकेशन हे दोन पाहिजे. मला सांगा कोण करतं या सगळ्या गोष्टी? ते संस्था चालवतात, ठीक आहे, त्यांच्याकडे फंड काम करून घेतात ना ते लोकांचं, त्यांच्याकडे काम येत असेल त्याच्यातून पैसा वापरतात ते, पण ते काम लोकांचं करतात ना गरिबाचं. आज काय गरिबाचं कोण करतं गरिबाच्या कामासाठी? म्हणून आम्ही त्यांच्यावरती विश्वास दाखवला त्यांनी आम्हाला की बघा मी हे तुमचं सगळं काम करणार आहे, एवढ्या वर्ष आपण करत आलो, तर आम्हाला त्यांची एक एक गोष्ट खरी पटली ती, आणि म्हणून आम्ही आमची कल्याणची पूर्ण मायनॉरिटी टीम आहे ती जाहीरपणे त्यांना आम्ही सपोर्ट केलेला आहे. आम्ही पार्टीमधून इस्तीफा मी राजीनामा दिला नाही, पण आमचा सपोर्ट त्यांना पूर्णपणे आहे. एकच सांगतो की आता जे जे मतदान आहे सगळ्यात महत्त्वाचं होतं की आम्हाला बी जे पी सरकार जे केंद्रामध्ये बसलेले आहे त्या बी जे पी सरकारनं संविधान संपवायचं काम केलेलं आहे. त्या बी जे पी सरकारने हिंदू मुस्लिम गेल्या दहा वर्षामध्ये करत आले. त्या बी जे पी सरकारने ऐंशी करोड लोकांना गरीब केलं.
का तर पाच किलो राशन देतात. याचा अर्थ हा झाला की एकशे चाळीस करोड जी आबादी आपली आहे त्याच्यामध्ये ऐंशी करोड लोकांना बीजेपी सरकारने गरीब केलेला आहे. हा गरिबाचा रेषा जो वाढला या दहा वर्षामध्ये वाढला. म्हणून मी सांगतो की जे काय आपले हिंदू मुस्लिम आपण सगळे एक आहेत, याच्यामध्ये जात भेदभाव केला नाही पाहिजे आणि सगळे मिळून जो एक चांगला माणूस जो आपल्याला आपल्या एरियातलं आपलं काम करू शकतो, आपले जे लोकसभा आहे त्याच्यामध्ये काम करू शकतो, अशा माणसाला तुम्ही निवडून द्यायचं काम केलं पाहिजे. हे मी आपल्या युवाला सांगतो, आपल्या माता बहिणीला सांगतो, आपल्या मित्रबंधूंना सांगतो.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.